मंडळी नमस्कार. तर आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि विशेष करून काही नाही, पण आपली चालू अपडेट काय आहे काय नाही यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर ट्रॅक्टर इकडं खालच्या रानामध्ये आणलं आहे आणि आत्ताच या पानकाळात खूप पाणी गेलं होतं. तो सगळा हा परिसर होता, पूर्ण या भागातून पाणी गेलेलं होतं. तर ही दोन तीन दिवसात नांगरट केलेली आहे आणि भयानक जड गेली नांगरट, कारण गबाळ असं आहे पहा, पूर्णतः असं पॅक गबाळ आहे, त्यामुळं हळूहळू नांगरट काढली आणि असं चालू आहे तर आपलं. तर मंडळी इथं नांगरट करत असताना मला हा पक्षी दिसला पहा. आम्ही त्याला चांभार कोकडं असं म्हणतो, पण याच्याविषयी एक मला विचारायचं असं की हे पहा, याचे डोळे जर तुम्हाला दिसत असतील तर डोळेचे लाल डोळे पहा. कुणाला जर याचं कारण माहिती असेल तर सांगा मला. तर मंडळी मी प्राणी संग्रहालयाचा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो ज्या कॅमेऱ्याने मी शूट केला तो कॅमेरा मला हवा होता इथं, कारण झूम करून मला याचे लाल डोळे कॅप्चर करता आले असते, पण सध्या तो कॅमेरा बिघडलेला आहे. पुढील काळात एका झूम कॅमेऱ्याचं नियोजन करूया आणि तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ असे घेऊन येईल मी. तर मंडळी मोबाईलमध्ये फारसं दिसत नाही, पण प्रत्यक्षात मी डोळ्याने पाहत होतो, इतके लाल भडक डोळे आहेत त्याचे, रक्तासारखे लाल डोळे आहेत पहा. म्हणजे डोळ्यामधली बाहुली काळीच आहे, पण बाहुलीच्या शेजारचा जो भाग जसा आपल्या डोळ्यांमध्ये पांढरा असतो पहा, त्याच्या डोळ्यामध्ये तो संपूर्णतः लाल आहे. आणि उद्याच्याला एक कॅन्डिडची ऑर्डर आहे औरंगाबाद वाळूज या ठिकाणी. तर त्या ठिकाणी काही घडलं छानसं, काही दाखवण्याजोगं असेल तर तुम्हाला नक्कीच दाखवील. आणि तर आजचा हा छोटासा व्लॉग इथंच संपवतोय. तुमच्या कमेंट नक्की करा, ज्या पक्षाविषयी विचारलं आहे त्याचं कारण तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर आता आपण भेटूया पुढील व्लॉगमध्ये. Bye bye.